पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता मोठी ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 29,500 रुपये आता जमा होणार अशी माहिती त्यांनी सांगितली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नव्हता, परंतु आज डायरेक्ट त्यांनी माहिती अगदी पेपरमध्ये दिली आहे. तुम्ही स्वतः शेतकरी बांधवांनो पाहू शकता, 100% पीक विमा वाटप आता सुरू झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये निधी आता जमा होत आहे. आनंदाची बातमी तुम्हाला आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. पीक विमा मिळणार का असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये वारंवार येत होता. तर मग आज स्वतः राज्याचे मुख्यमंत्री व देशाचे पंतप्रधान साहेब बघा यांच्या बैठकीमध्ये अगदी 2 मिनिटांपूर्वी ही बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये मोठा निर्णय जारी करून आत्ताच्या ठिकाणी ट्विटच्याद्वारे हा पेपर तयार करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा काय बोललेले आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, शेतकऱ्याला 29,000 रुपये मिळणार आहेत, परंतु आज काही पात्र जिल्ह्यामध्येच हे पैसे मिळणार आहे. तर कोणती पात्रता आहे, कोणती अटी आहे, चला अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आज आलेली आहे. पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही बातमी आज मिळालेली आहे. पीक विम्याचा 75% हिस्सा वाटप करण्याचा दुसरा टप्पा आज सुरू झाला आहे. ही रक्कम हेक्टरी 40,000 रुपये असून आता शेतकरी बांधवांनो बघा 29,000 रुपयापासून तर बघा 40,000 रुपयापर्यंत हेक्टरी तुम्हाला मिळत आहे. आता ही मदत लवकरच अगदी काहीच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही बातमी वृत्तपत्रांच्या माध्यमातून समोर आलेली आहे, तसेच ट्विटच्या माध्यमातून समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आज समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी बांधवांनो बघा, मागच्या वेळेस तुमच्या शेजारच्या व्यक्तीला पीक विमा आला होता, परंतु तुम्हाला पीक विमा आला नव्हता. तर बघा यामुळे शेतकरी संभ्रमामध्ये पडले होते की आम्हाला का पीक विमा मिळाला नाही, काय कारण आहे, सर्व काही माहिती आता या पेपरमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता शेतकरी बांधवांनो, पेपरलाच बातमी आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो तुम्ही आता पाहू शकता 2022 ते 2024 आणि मे महिन्यामधील 2025 या 3 वर्षांचा पीक विमा बघा शेतकरी बांधवांनो, आता 2022, 2023 आणि 2024 या 3 वर्षांचा पीक विमा तुम्हाला मिळालेला नाही. 2025 या वर्षी आता तुम्हाला या तिन्ही वर्षांचा पीक विमा मिळत आहे अशी महत्त्वाची माहिती सरकारने सांगून यादी देखील अर्जंट जारी केलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, तुम्ही आता लगेच तपासून घ्यायचं आहे.
जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू होत असून प्रत्येक जिल्ह्याला बघा, प्रत्येक एका जिल्ह्याला 153 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येत आहे, अशी माहिती स्वतः शासनाच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला कसलीच काळजी आणि चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधवांनो अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आता येईल, उद्या येईल. शेतकऱ्याला देखील असे वाटत होते पीक विमा आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, परंतु पीक विमा येणार. तोच दिवस आज आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, आज अधिकृत माहिती स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे नक्की तपासून घ्या. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे बघा, आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहेत का. मागील 3 वर्षांचा 2022 पासून ते 2024 पीक विमा एकत्रितपणे आता तुम्हाला दिला जात आहे. शेतकरी बांधवांनो, मागं फक्त अफवा सुटल्या होत्या, परंतु आता जाणून घ्या तुम्हाला कोणत्या पिकाला किती रक्कम मिळणार याची पण सरकारने यादी अधिकृतपणे अशी जाहीर केलेली आहे. तर बघा, मका नावाचं जे काय पीक आहे याला 36,000 रुपये आणि बघा कापूसला या ठिकाणी 60,000 रुपये, तुरीला 47,000 रुपये आणि शेतकरी बांधवांनो उडीदला फक्त 25,000 रुपये, मुगाला 28,000 रुपये, सोयाबीनला 55,000 रुपये, भुईमुगाला 45,000 रुपये, बाजरीला 32,000 रुपये आणि या ठिकाणी ज्वारीला 33,000 रुपये शेतकरी बांधवांनो, आणि भात नावाचं जे काय पीक आहे याला 50,000 रुपये अशी मदत आज शासनाच्या माध्यमातून मिळत आहे. बघा, शासनाने आज अशी अधिकृत माहिती स्वतः दिली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता तुमची प्रतीक्षा पाहण्याची वेळ संपलेली आहे, कारण की शेतकरी बांधवांनो आज अधिकृत माहिती आलेली आहे. तर लगेच पाहून घ्या कोणते ते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज वितरण होत आहे. शेतकरी बांधवांनो, हे पण खरं आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच टायमिंगला वितरण होणे शक्य नाही, कारण की बघा टोटल 3 वर्षांचा निधी तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे असे शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो बघा, हा पीक विमा 2022 ते 2023 ते 2024 आणि बघा 2025 मधील सर्व पिकांसाठी एकत्रितपणे आता जमा होत आहे. 2022 पासून बघा शेतकरी बांधवांनो ते 2025 पर्यंत पीक विम्याची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आज ठरत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, काल काही या ठिकाणी शेतकऱ्यांना पहिला टप्पा जो काय मिळाला नव्हता, 25% अग्रिम त्यांना आला नव्हता, तो देखील काही शेतकऱ्याला मिळालेला आहे. आजपासून शेतकरी बांधवांनो बघा बरेच दिवस झाले आहे, दुसऱ्या टप्प्याचे वाटपाचे काम आता सुरू झाले आहे. बघा, कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिस बँकमध्ये आहे त्यांना काल रात्रीपासूनच रक्कम येण्यामध्ये सुरुवात सुरू झाली आहे. आता शेतकरी बांधवांनो, परंतु जिल्ह्यांची यादी सर्वात महत्त्वाची आहे. जर त्या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला 100% निधी जमा होत आहे असं शासनाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, 2022 ते 2025 या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले होते आणि त्यांनी पीक विमा पण भरला होता त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही अपडेट फक्त शेतकरी बांधवांनो बघा 5 मिनिटांपूर्वीची आहे, सरकारकडून आलेली आहे. शेतकऱ्यांना खूप अपेक्षा होती आम्हाला पीक विमा मिळणार, परंतु बऱ्याच दिवसापासून पीक विमा मिळाला नाही आणि यूट्यूबवर अशा अफवा सुटल्या होत्या की पीक विमा आता येईल नंतर येईल, परंतु बघा शेतकऱ्याला रक्कमच मिळाली नाही, बघा असं होत होतं. त्यामुळे आज शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट ट्विटच्या माध्यमातून ही माहिती वृत्तपत्राच्या माध्यमातून मिळत आहे. शेतकऱ्याला 30,000 ते 35,000 रुपये मिळत आहे. कृषी विभागाने सांगितलं आहे केंद्र सरकारकडून 2022 पासून मिळालेला जो काय पीक विमा, बघा शेतकरी बांधवांनो, 2022 पासून जी काय रक्कम मंजूर झाली होती, तो निधी मंजूर झाला होता, तो शेतकऱ्याला आतापर्यंत मिळालाच नाही, तर आता त्याचे हस्तांतर होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, टोटल 3 वर्षांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. जर आजच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या खात्यामध्ये आज या ठिकाणी निधी जमा होत आहे. बघा जो काय 25% अग्रिम होता तो या ठिकाणी काल शेतकरी बांधवांनो 15 ते 16 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं काम काल पूर्ण झाले आहे. 25% अग्रिम काहीला मिळाला, काहीला मिळाले नाही, परंतु काल असे 16 जिल्हे होते ज्या 16 जिल्ह्यामध्ये निधी जमा झाला तुम्ही फक्त 25%, परंतु आज 75% रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आज दुसरा टप्पा उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा मिळालेला नसेल तर काळजी करू नका, कारण DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यामुळे शेतकरी बांधवांनो बघा आता काही तांत्रिक अडचणी असतात, त्यामुळे तुम्हाला थोडासा उशीर आता होऊ शकतो. तांत्रिक अडचणी म्हणजे कसे, म्हणजे की बघा तुम्हाला 6 तास तरी या ठिकाणी पीक विमा मिळण्यामध्ये लागू शकतात. कृषी विभागाने बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेश आज दिले आहे. आज सकाळी काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात देखील सुरू झाली आहे, परंतु शेतकरी बांधवांनो बघा आता एक देखील वाजून या ठिकाणी गेलेला आहे. शेतकरी बांधवांनो, दुपारी 1 वाजल्यापासून या प्रक्रियेला या ठिकाणी अधिक योग आलेला आहे. म्हणजे की बघा रात्रीचे 12 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी निधी जमा होत आहे अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आज आली आहे. आज या 16 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाने सांगितली आहे. आज या 16 जिल्ह्यांची यादी बँकांना दिली आहे. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाची कामे पूर्ण केलेली आहे त्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. सरकारने कोणत्या महत्त्वाच्या अटी घातलेल्या आहेत हे आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. 75% अग्रिम पीक विमा योजनेअंतर्गत आज तुमच्या खात्यामध्ये फक्त आणि फक्त याच 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. मागे कधीही असे झाले नव्हते की सर्व जे काय वर्षांचा पीक विमा आहे तो तुम्हाला एकत्र मिळाला नव्हता. परंतु बघा, आता या ठिकाणी 10 जे काय वर्ष झाले होते, बघा 10 वर्षाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कधीच एवढा पीक विमा तुम्हाला मिळाला नाही. तेवढा पीक विमा म्हणजे की टोटल 3 वर्षांचा पीक विमा आज तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आज या 16 जिल्ह्यांची यादी सरकारने अधिकृतपणे अशी जाहीर केलेली आहे. तर चला ती 16 जिल्ह्यांची यादी देखील पाहून घेऊया आणि जाणून घेऊया तुमच्या खात्यामध्ये नेमकं रक्कम जमा होत आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, ते कोणते 16 जिल्हे आहेत ते 16 जिल्हे पाहण्या अगोदर शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची माहिती अशी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल रात्री एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली होती, ज्या बैठकीमध्ये देखील पीक विमा सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जोडण्याचा निर्णय. बघा आता जो काय पीक विमा आहे सर्वत्र शेतकऱ्याला, बघा शेतकरी बांधवांनो, न भेदभाव करता जे काय नुकसान झालं आहे त्याचा निधी तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय जारी झाला होता. परंतु आज अखेर बघा शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व डिप्टी CM Ajitdada Pawar बघा यांनी सर्वांनी सर्व बँकांना फोन करून त्वरित पैसे जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, या पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी देखील घालण्यात आलेल्या आहे, ज्या अटींची पूर्तता शेतकऱ्याला करावी लागेल तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होईल, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळालेली आहे. ज्या शेतकऱ्याला पीक विम्याचा पहिला टप्पा मिळालेला नाही त्यांना सरकारने सांगितलं आहे त्यांनी 2 महत्त्वाची कागदपत्रे त्वरित जमा करावी लागणार. ती जमा केल्यानंतरच 100% रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्य सरकारने यासाठी 3178 कोटी रुपये मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का? तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले आहे का? बघा शेतकरी बांधवांनो, तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेशी जोडलेला आहे का? जर या गोष्टी, जर ही माहिती तुम्ही पूर्ण केलेली असेल तर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, जास्त टाईम न लावता ते जिल्हे पाहून घेऊया ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तर ते कोणते जिल्हे आहे तर बघा त्या जिल्ह्यांची यादी आज सरकारने अधिकृतपणे जाहीर केलेली आहे.
तर पाहून घ्या, त्या यादीमधील प्रथम क्रमांकाचा जो काय जिल्हा आहे तो म्हणजेच की पुणे जिल्हा, नंतर आहे नाशिक, त्यानंतर अहमदनगर म्हणजेच की अहिल्यानगर म्हणले तरी चालेल, नंतर आहे सोलापूर. बघा शेतकरी बांधवांनो, नंतर आहे कोल्हापूर, त्यानंतर सांगली, सातारा आणि छत्रपती संभाजीनगर. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ बघत असाल किंवा या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्या खात्यामध्ये हा निधी जमा होत आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव. शेतकरी बांधवांनो बघा, जो काय जळगाव जिल्हा आहे तो पण या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे की धाराशिव. बघा शेतकरी बांधवांनो, हेच ते 16 जिल्हे आहे ज्या 16 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा केला जात आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचे असे आहे की आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण टोटल 3 वर्षांचा पीक विमा म्हणजे की काही शेतकऱ्याला जर सरासरी काढली आपण शेतकरी बांधवांनो 29 ते 30 हजार रुपयापर्यंत रक्कम शेतकऱ्यांना आज मिळणार आहे. बघा, आजच्या यादीमध्ये तुमचं नाव आलं होतं का ते तुम्ही पाहून घेतलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं हा पीक विमा कोणकोणत्या बँकेमध्ये येणार आहे? तर सर्वात प्रथम जर तुम्हाला सांगायचं झालं तर शेतकरी बांधवांनो, Bank of India, Bank of Maharashtra, Kotak Mahindra Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सहकारी बँक, तसेच शेतकरी बांधवांनो कॅनरा बँक, युनियन बँक, आणखीन शेतकरी महत्त्वाचं बँकिंग म्हणजे पोस्ट ऑफिस बँक. बघा, पोस्टामध्ये पण सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा केला जात आहे अशी माहिती सरकारने सांगितली आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, ही होती सर्वात महत्त्वाची बंबर बातमी. धन्यवाद.